दिशा सालियन प्रकरणामध्ये आज SITने एक प्रतिज्ञापत्र सादर केले हायकोर्टासमोर आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की दिशा सालियन हिचा खून झाला नसून ती आत्महत्याच होती. त्यामुळं दिशा सालियन प्रकरणात आजपर्यंत जे लोक आदित्य साहेबांवर आरोप करत होते, खालच्या पातळीवर आरोप करत होते, ते सर्वच्या सर्व आज हायकोर्टाने फेटाळून लावलेले आहेत. नित्या राणे जो आहे 1.5 फुट्या मंत्रिमंडळामधला एक मंत्री आहे, त्याला मंत्री कसं काय केलं अजून मला समजलं नाही की या बिंडोक माणसाला मंत्री केलंय. जरी तो मंत्री असला तर त्याचा मेंदू हा गुडघ्यात आहे या नित्या राणेचा. त्याचा बाप नारायण राणे आणि नित्या राणे या दोघांनी मिळून आदित्य साहेबावर नाहक आरोप केले की आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियनचा मर्डर केला, त्या मर्डरमध्ये त्याचा हात होता. कोण आरोप करत होतं तर हे नित्या राणे कोंबडी चोर आणि त्याचा बाप नारायण राणे, ज्याला बाळासाहेब ठाकरेंनी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला. रस्त्यावर कोंबड्या कापणारा नारायण राणे, त्याला मुख्यमंत्री केले हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी आणि त्यांच्याच नातवाला त्यानं खुनाचे आरोप केले या नारायण राणे. म्हणजे किती महापाप केलं या नारायण राणेनं आणि नितेश राणेनं. जर बाळासाहेब ठाकरेंनी हात जर काढला असता बाजूला तर या नारायण राणेचा भर चौकामध्ये एन्काउंटर केला असता पोलिसांनी. परंतु बाळासाहेब ठाकरे यांनी या नारायण राणेच्या डोक्यावर हात ठेवला म्हणून हा मुख्यमंत्री झाला, नाहीतर त्याचा एन्काउंटर झाला असता, आज नारायण राणे दिसला बी नसता. म्हणजे ही नमक हराम अवलाद वारंवार ठाकरेवर आरोप करते, वारंवार आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप करत होती. तो 1.5 फुट्या चप्पल तोंडाचा नित्या राणे रोज उठून प्रेस कॉन्फरन्स घेणार आणि आदित्य ठाकरे यांवर आरोप करणार, आदित्य साहेबांवर. अरे 1.5 फुट्या, तुझी लायकी आहे का रे आदित्य साहेबांवर बोलायची? आज हायकोर्टाने निर्णय दिलाय, वाच तो निर्णय. आणि तो SIT ना, तू तुझ्या बापाने SIT स्थापन केली होती ना, तीच SIT त्या हायकोर्टासमोर प्रतिज्ञापत्र दाखल करते आणि म्हणते की दिशा सालियनचा मर्डर झालेला नाही, तर तिची आत्महत्या झालेली आहे. आता काय करायचं नित्या राणे तुझं? त्या हायकोर्टाने आता तुला कुठली सजा दिली पाहिजे? विनाकारण कुणावर आरोप करणार ही अवलाद आता या महाराष्ट्राच्या जनतेसमोर जमिनीवर नाक घासून माफी माग, नाहीतर त्या आदित्य साहेबाचं बूट चाटून माफी माग की आदित्य साहेब माझं चुकलं, मला माफ करा, मी तुमच्यावर खोटे आरोप केले म्हणून माफी माग या महाराष्ट्राच्या जनतेसमोर. हीच तुझी लायकी आहे 1.5 फुट्या.
अरे कोणावर आरोप करता तुम्ही? ज्या पक्षानं तुम्हाला चिंदी चोरापासून आज एवढं मोठी संपत्ती तुम्ही कमवलात, बाजारातले चिंदी चोरच तुम्ही, तुम्हाला या मातोश्रीनं वाढवलं, मोठं केलं, त्या मातोश्रीच्या आदित्य साहेबावर आरोप करता तुम्ही, लाज वाटली पाहिजे. आता SIT प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे, आता काय सजा दिली पाहिजे तुला नित्या राणे? तेव्हासारखा एक बावळट माणूस या महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळामध्ये आहे, लाज वाटली पाहिजे. तमाम मराठी माणसाचा अपमान आहे हा, तमाम महाराष्ट्राचा अपमान आहे. ही असली दळबदरी लोक या सत्तेमध्ये का बसलेले आहेत? जी विनाकारण आमच्या पक्षप्रमुख आरोप करते, हे असल्या कोंबडी चोराचा लवकरात लवकर निभाव लावला पाहिजे आणि शिवसैनिक तुमचा निभाव लावणार. आज पण काय तर तो कोंबडीचा आवाज काढलेला आहे मंत्रालयामध्ये, विधान भवनात वारंवार कोंबडीचा बदकाचा आवाज काढतोय, बेडकाचा आवाज काढतोय. ही असली बेडूक कशी काय जन्माला आली काय माहिती या नारायण राणेच्या पोटावर. त्यामुळं नित्या राणे अवकातेमध्ये राहा, अवकातेमध्ये. तुझा बाप फक्त Uddhav Thackeray, लक्षात ठेव. तुला आम्ही शिवसैनिक दाखवणार. जय महाराष्ट्र.